TeenBaanKeDhari तीनों बाण चलावना, HareKaSahara खाटू श्याम हमारा. तुम्ही हे खाटू श्याम बाबांविषयी ऐकलेच असेल, पण तुम्हाला माहिती का, खाटू श्याम बाबा तोच बर्बरीक आहे जो महाभारताच्या युद्धात सर्वात शक्तिशाली योद्धा होता, पण त्याला युद्धात सहभागी होता आले नाही. जर त्याने युद्धात सहभाग घेतला असता तर संपूर्ण महाभारताच्या युद्धाचे संतुलन बिघडले असते. म्हणून श्रीकृष्णाने युद्धाच्या अगोदर त्याचे बलिदान मागितले. पुढे बर्बरीक कसे झाले खाटू श्याम? का म्हणतात त्यांना तीन बाण के धारी आणि HareKaSahara? चला या व्हिडिओतून ही संपूर्ण कथा सांगतो. तुम्ही जर व्हिडिओ नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार, मी कैलास, तुम्ही बघताय Namaste Maharashtra. कुरुक्षेत्रावर युद्धाचा रणसंग्राम, पांडव आणि कौरव एकमेकांच्या विरुद्ध उभे. शस्त्र, विद्या, अस्त्र, महारथी, देवता सगळ्या बाजूंनी सज्ज. तेव्हा दूरवरून येतो एक तरुण योद्धा, नाव त्याचं बर्बरीक. बर्बरीक म्हणजे कोण? घटोत्कचचा पुत्र आणि भीमचा नातू. आईचं नाव मोरवी, नागकन्या. लहानपणापासूनच प्रचंड शूर आणि बुद्धिमान. बालवयातच महादेव शंकराची भक्ती करून त्याने तीन अमोघ बाण मिळवले. याशिवाय हे तीन बाण इतके प्रभावी होते की संपूर्ण युद्धातल्या सैन्याला एकट्याने हरवू शकत होता. तर हे तीन बाण नेमकं काय करतं ते सांगतो. पहिला बाण शत्रू कोण आहे ते ओळखून टार्गेट करतो. दुसरा बाण त्या टार्गेट केलेल्या शत्रूंना मारतो आणि तिसरा बाण म्हणजे टार्गेट केलेले उरले की नाही याची खात्री करतो. सोपं सांगायचं तर हे तीन बाण अख्खं युद्ध जिंकण्याची हमी. पण बर्बरीकने आणखी एक प्रतिज्ञा घेतली होती, ती म्हणजे मी नेहमी दुर्बल बाजूची साथ देईन. याचा अर्थ जी बाजू कमजोर असेल त्या बाजूने तो लढणार. म्हणजे जसा युद्धाचा फड फिरतो तसा तो बाजू बदलतो. म्हणजे काय, जर पांडव दुर्बल असतील तर बर्बरीक त्यांच्यासोबत, पण ते जिंकायला लागले तर तो कौरवांकडे वळेल. अशा रीतीने तो अखेरीस दोन्ही बाजूंना हरवेल आणि स्वतःच विजयी होईल. कृष्णाला हे कळताच त्याने ब्राह्मणाचं रूप घेऊन बर्बरीकची परीक्षा घेतली. बर्बरीकने आपल्या बाणाचं सामर्थ्य दाखवलं. एका बाणाने सर्व झाडांची पाने वेधली, दुसऱ्या बाणाने फक्त निवडलेली पानं कापली आणि तिसऱ्या बाणाने पुन्हा सर्व जागेवर आणले. मग कृष्णाने त्याला सांगितले की हे धर्मयुद्ध आहे, तू असे केलेस तर युद्धाचे संतुलन बिघडेल. मग कृष्णाने त्याचे बलिदान मागितले आणि सांगितले की याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. तेव्हा बर्बरीक म्हणाला, माझी प्रतिज्ञा माझं वचन आहे, पण जर ते धर्माच्या मार्गात येत असेल तर मी बलिदानास तयार आहे. आणि त्याने आपले शिर श्रीकृष्णाच्या पायांवर अर्पण केले.
Shrikrishna अश्रूंनी डोळे भरून म्हणाले, तू युद्धात सहभागी होणार नाही, पण रणभूमीचा साक्षीदार होशील. कृष्णाने त्याचं शिर एका टेकडीवर ठेवून युद्ध संपेपर्यंत युद्ध दाखवले आणि सांगितले की कलियुगात तुला माझ्या श्याम नावाने पूजले जाईल आणि तू दिलेले वचन वाया जाणार नाही. जो दुर्बल असेल, हरलेला असेल, त्याचा तू उद्धार करशील. जो तुझ्या दरबारात श्रद्धा आणि भक्तिभावाने येईल तो कधीच खाली हात जाणार नाही. आज ज्या खाटू श्याम बाबाला करोडो लोक श्रद्धेने पुजतात तो कोणी संत नव्हे, तर तोच बर्बरीक ज्याने शिरदान दिले आणि त्याचं शिर अजूनही भक्तांचे रक्षण करते. राजस्थानच्या सीकर जिल्ह्यातील खाटू नगरीत त्यांचे मंदिर आहे. ShyamBaba म्हणून भक्त त्यांची पूजा करतात. खाटू श्याम बाबा म्हणजे शक्ती, समर्पण आणि भक्ती यांचं प्रतीक. जर तुमचं मन संकटात असेल तर एकदा श्याम नाम घ्या, मग म्हणशील HareKaSahara खाटू श्याम हमारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि कमेंट करा जय श्री श्याम.